नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. <clears throat> तर आज म्हणजे फर्स्ट काही सांगण्याच्या गोष्टी, तर मी थोडंसं काही बोलणार आहे आणि त्यानंतर एक आठ दिवसांपूर्वी आम्ही बाहेर गेलेले, तो व्हिडिओ येईल, कारण त्यावेळी मी अचानकच व्हिडिओ चालू केला होता आणि तो काही एडिटिंग वगैरे केला नाही आहे. तर खूप दिवसांनी, कारण आम्हाला असंच एक वे- एक ठिकाणी जेवायला बोलवलेलं होतं आणि आम्ही तिकडे जाणारच होतो. तर वाटेत असं ठरलं की बाबा गाडी घेतली तर आम्ही काय म्हणजे आम्ही देवाला वगैरे गेलो नव्हतो, आमची कुलदैवत आहे पालीचा खंडोबा तिथे. तर असं ठरलं की चला आता जवळच आहे, एक अर्धा तास लागेल, तर आपण जाऊया देवाला, म्हणून आम्ही गेलो आणि काय रांगेत उभं राहूनच दर्शन घेतलं. तर बऱ्यापैकी एक दीड तास आमचा तिथेच गेला आणि खूप ऊन वगैरे होतं. तर मी जास्त तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपण इथला व्हिडिओ बनवावा, आणि अचानक मग मी व्हिडिओ बनवायला थोडासाच तो व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर अशा प्रकारे आणि मग तिथे आम्ही देवाचं दर्शन घेऊन आम्ही तिकडे गेलो, म्हणजे जिथे जेवायला बोलवलं होतं चाफळला, तिथलेही राम मंदिर म्हणजे आहे. तर तोही व्हिडिओ मी बनवला. त्या अगोदर एक गोष्ट अशी बोलायची होती की म्हणजे एक <clears throat> मला असंच आठवलं का एक प्रसंगानुसार, आणि ते मला बनवायचाच होता व्हिडिओ, की म्हणजे ना आपल्या अवतीभोवताली किती निगेटिव्हिटी असते आणि त्याचा आपल्यावर किती परिणाम करून घ्यायचा हे आपल्यावर ठरलेलं असतं असं म्हणतात. तर त्याचं एक उदाहरण म्हणजे, तर एक लेडीज रोज मंदिरात जात असते आणि तिथे गेले एक दिवस ना, म्हणजे ती कंटिन्यू जात असते, ती पुजाऱ्यांना वगैरे माहिती असतं. तर एक दिवस ना ती पुजाऱ्यांना बोलते की मी उद्यापासून काही मंदिरामध्ये येणार नाही. तर ते पुजारी बोलतात, का बाबा का नाही येणार असं, म्हणजे असं काय झालं तुम्हाला मंदिरामध्ये यायला? म्हणजे नाही पहा ना, मी मंदिरामध्ये आले, म्हणजे मी एवढं भक्तिभावाने मी देवासाठी येते, पण आजूबाजूची लोकं पहा, कोण मोबाईलमध्ये आणि कोण असंच आडवं पडले तिथे मंदिरामध्ये, किंवा कोण असंच बायका बायका येऊन गप्पा मारतात ते, कोण जोडपी बसले, कोण काय. तर ठीक आहे, ते पुजारी तर मला हे आवडलं नाही म्हटली, तर हे काय योग्य नाही आहे. तर पुजारी म्हटले बरं ठीक आहे चालेल, जसं तुमचे काय विचार, पण त्या अगोदर आता आलाच तर एक करा, एक ग्लासभर पाणी तिला देतात आणि म्हणतात की हे ग्लासभर पाण्यामध्ये ना आता हे घे हातामध्ये हे ग्लासभर पाणी आणि मंदिराला तीन प्रदक्षिणा मार, पण त्या ग्लासातलं एकही थेंब पाणी खाली नाही पडलं पाहिजे. तर ठीक आहे, ती म्हणते हो हे मी करू शकते. तर ती घेते तो ग्लास पाण्याने फुल भरलेला आणि प्रदक्षिणा मारायला सुरुवात करते. प्रदक्षिणा तिच्या तीन पूर्ण होतात, ती घेते ते.
तर एकही पाण्याचा थेंब खाली सांडत नाही. तर मग पुजारी म्हणतात तिथले की मग आता ज्यावेळी तुम्ही हे तीन प्रदक्षिणा घेत होता त्यावेळी तुम्हाला आजूबाजूचे काही दिसलं का, की बाबा म्हणजे तुम्हाला कोणी फोनवर बोलताना दिसलं का, कोणी झोपलेलं दिसलं का, कोणी म्हणजे असं गप्पा मारताना दिसलं का? ती म्हणते नाही. म्हणजे असं करा की तुमचं तुम्ही फक्त देवासाठी येत आहे तर तिथेच तुम्ही लक्ष द्या आणि तुम्ही तिथेच फोकस करा. आजूबाजूच्या गोष्टींकडे लक्ष का देता, तुम्ही ज्याच गोष्टीसाठी येत आहे तेच करा. तर खरंच ती खूप छान आणि मोटिवेशनल गोष्ट आहे की आपण आहे ना फक्त आपल्या ध्येयाकडे फोकस केला पाहिजे, आपण स्वतःकडे फोकस केलं पाहिजे, स्वतःच्या कामामध्ये व्यस्त राहिलं पाहिजे. आजूबाजूची जी निगेटिव्हिटी आहे ना तिकडे कमी दुर्लक्ष केलं पाहिजे. काय होतं की हे ह्या गोष्टींनी ना आपल्या जे काही गोष्टीवर परिणाम होत जातात आणि आपलं जीवन डिस्टर्ब होतं किंवा लाईफ असं जे होऊन जातं. तर ह्या निगेटिव्हिटीचा विचार नाही करायचा. तर हेच मला सांगायचं होतं. आणि आता ह्यापुढे मी तोच व्हिडिओ जोडणार आहे जो मंदिरातला आहे आणि राम मंदिरातला आहे. तर ठीक आहे, आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत काळजी घ्या. भाऊजी
હારું, વાંધો નહીં, ચલો મૂકો. હારું કરાવો.
दर्शन तर करून येऊ.
थांबा, आता गर्दी, उन्हात नको जायला.
हो हो हो, उन्हात नको जायला आता, एकदम तिथली गर्दी कमी झाली की जाऊया.
माणसं हलत नाही.
हम्म.
आम्ही मग जेवायला गेलो होतो.
हा?
अहो नाही नाही, यांचा नंबर आहे.
जेवायला गेला तर जेवायला थांबायचं तिथं. काय त्याला होते? आम्ही उन्हात तानात उभं राहून आलोय यार. आपण देवाला आलोय, एवढं विसरायचं नाही कधी.
अहो आता काय माझ्या नवऱ्याला ठेवू का? तिकडे जेवायला गेले होते का काय? काय बाई अवघडच झाले.
हा? एकच कुटुंब आहे, बरोबर आहे. आता तुम्ही ह्या ताई पुढे गेलाय ना मागे गेला ना, तुमच्या ह्यानं सांग.
त्यांना म्हणावं जा तुम्ही पुढं, त्यांना म्हणावं तुम्ही जा पुढं दोघांना जा.
देवाच्या दारात आपण
विनाकारण काय डोकेदुखी लावली चार वेळा.
मी किती मागं पडलो तुमच्या ह्यानं.
तुम्ही या पुढं, या या काका या पुढं, तुम्ही या या तुम्ही या या.
आम्ही आहेच पुढं,
जावा पुढे, तुमचा नंबर लागला.
बरं असू द्या असू द्या, या
आम्ही आहेच पुढं, माग नाही आम्ही.
जावा जावा जावा, आम्ही थांबतो मागं, जावा पुढे.
या या असू द्या.
तुम्ही दहा जण जर पुढे गेला तर आम्ही कुठं राहिलो?
जावा की पुढे मग.
अहो काय आता करा
पुढेच आहे आम्ही, आम्ही दारातच आहे.
बाबा, जाऊ द्या, शांत बसा तुम्ही पण शांत बसा.
मी पुढे आहे का माग आहे तेवढं सांगा.
देवाच्या दारात कालवा करायची नसते.
नाही नाही, तुम्ही दहा जण जर आमच्या पुढे गेला तर आम्ही
मग काय तर
अहो जाऊ द्या बाबा.
उभा उपयोग आहे का काय सांगा बघू बरं.
नाही, असू द्या, तुमचा नंबर आहे, तुम्ही थांबा पुढं, त्यात काय भांडण्याचा विषय नाही.
तुमच्या ह्यानं सांगा. हा हा, भांडण नाहीच की ते भांडण आहे का? आम्ही पुढं होतो.
असू द्या, काय एक दोन नंबर नाही काय त्याच एवढं.
एकत्र कुटुंब आहे म्हणून तुम्ही पुढे दहा जण गेला तर आम्ही मागं दहा जण मागं पडलो.
उन्हात उभा राहू नको पिल्ल्या, असं पुढं उभा. नाही आलं की आता आज जाते मंदिरात.
भंडारा कुठे आहे?
भाऊजींकडे आहे पा. काय काय होतं वेळेत खाई त्याला खवखवे.
पटपट दर्शन.
पाय धुवायचे का?
चप्पल काढून पाहिजे.
ओंकार पाय धुवायचे बरं का. आई पाय दर्शन घेऊन ये, मग घेऊ दर्शन घेऊन ये आधी.
हे काय ते पाहिजे इथं आहे.
बर बाबा ना एक गोष्ट लय लावून धरतात, जाऊ दे.
पाय धुवा.
बस ते पाहून नाही का?
हो भासते ते पण पलीकडून.
नाही एवढं जर काय.
बापरे
गेल्यावर चित्रपट पाहिल्याशिवाय येणार नाही हा निश्चय करा.
बरोबर.
इकडे.
जप करताय का? जप करायचं.
रामदास स्वामी जप करत बसायचे खाली.
होय.
गोवा आहे गोवा.
होय, अरे बापरे.
खाली आहे.
हो.
खाली या की, बघायचं असेल या.
नको नको.
नको, जास्त नका खाली जाऊ.
अगं जायलाच आहे, उतरच कशाची.
गोवा आहे.
अरे बापरे.
भुयार आहे मोठं.
आता रामदास स्वामी इथे इथं बसायचं जपाला.
हा.
त्यांनी स्थापन केले हे राम मंदिर.
त्यांनी चालू आहे.
अरे राम.
हो का?
नको जाऊ का मला.
स्वामी इथं बसायचे जपाला.
<laughs> शूट काढलं. अरे बापरे, सावकाश सावकाश. गुतून बसायची भीती वाटते. हे रामदास स्वामी बारीक असते ना असे काटकर.
हा, पण कसं गेले बघ की खाली बसायला.
हो.
चल पटपट लवकर उन्हात बसू नको.
ह्यो कसला हॉल आहे?
या इथं पांढऱ्या फरशीवर नाही.
होय, मला वाटतं ही होत असं इथं लग्न वगैरे पण होत असते नाही का?
चल लवकर, काय बस.
हे काय इथं होतं?
हम्म.
अकरा मारुती मधले ते ते काय मारुती.
हा हा का?
अकरा मारुती मधला
हा हा हा, दास मारुती.
दास मारुती.
भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुत रामदूत प्रभुरंजन महाबळी अन्नद. सावकाश.
ती गार वाटते.
श्रीराम जय राम जय जय राम.
कसलं थंड आहे बघा की.
संजीवनी महारुती.
महाजया बजरंगबली हनुमान की. हा मारुती बघ, पूर्ण असा तोंड पुढे आहे.
जय सियाराम.
बाकीच्या मारुतीचं तोंड अर्ध अर्ध.
शपथ, हे कसलं सुंदर आहे, कसलं मोठं मंदिर आहे, हाय ना?
देऊळ कसं भारी.
बाप रे बाप, जबरदस्तच मोठं आहे हे.
श्रीराम जय राम जय जय
एकानेच टाका आता, चला सगळं मिळून मिळून अं, हे टाक, त्याने टाक. बोलतो का मिठू?
राम.
मिठू.